मित्रांनो, या अगोदर मी एक ऊसासंदर्भात आपल्याला एक व्हिडिओ पाठवला होता. आता मी हा दुसरा व्हिडिओ पाठवतोय. या अगोदर मी ज्यावेळी व्हिडिओ पाठवला त्यावेळेला बऱ्याच लोकांचे फोन आले आणि असं विचारण्यात आलं की तुम्ही यामध्ये खत अधिक प्रमाणात वापरून हे ऊस काढलेला असेल. तर मित्रांनो, मी खरोखर सांगू इच्छितो की दरवर्षीप्रमाणे जेवढं खत मी वापरतो तेवढंच खत याही वर्षी वापरलं आहे. त्याच्यामध्ये कोणत्या प्रकारचा बदल केलेला नाही आहे. मात्र बदल केला तो एकाच गोष्टीमध्ये की एक प्रोडक्ट मी यावर्षी अधिकचा म्हणून वापरलं, जे मल्टीप्लायर या नावाने आपल्याला मिळू शकतं. ते मल्टीप्लायर म्हणजे नेमकं काय होतं, तर त्या प्रोडक्टची खासियत अशी होती की आपण जे काही अन्न घटक या पिकांना देतो ते संपूर्ण अन्न घटक या ऊसाला लावून देण्याचं काम हे मल्टीप्लायर करतं. म्हणजे आपण समजा एखादी ग्रेड खताची टाकलेली आहे, ती सर्वच ग्रेड खत हे पीक उचलेलच त्याची आपल्याला गॅरंटी नसते. मग ते सर्वच ग्रेड किंवा जे मातीत असलेले इतर घटक हे सर्व उचलण्याचं काम कोणीतरी केलं पाहिजे आणि ते करण्यासाठी हे मल्टीप्लायर काम करत असतं. याचा मित्रांनो मला या वेळेला खरोखर अनुभव आला. कारण काय झालं की तेवढंच खत वापरून सुद्धा आता जर माझ्या ऊसाचे फुटवे बघितलं असाल तर अतिशय चांगल्या प्रमाणात फुटवे आलेले आहेत. शिवाय या ऊसाची जाडी बघा, जाडी बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल आताच या ऊसाची जाडी अतिशय ठोसर दिसत आहे ऊस. त्याचबरोबर मी आणखी एक गोष्ट या व्हिडिओमध्ये नमूद करू इच्छितो की ऊसाची जी पानांची रुंदी असेल किंवा पानांची काळोखी असेल, तुम्ही बघू शकताय ही आपल्याला कमीत कमी तीन ते चार बोट एवढी पानांची रुंदी आपल्याला दिसून येते. आणि त्याचबरोबर पानांची ते काळोखी बघितला तर अतिशय काळेभूर अशी पानांची काळोखी आपल्याला दिसते. शिवाय त्या पानांची शीर बघू शकता आपण, ही जे पानांची शिरा आहेत अतिशय सुंदर अशा शिरा आलेल्या आहेत, म्हणजे कोणत्या प्रकारचा डिफेक्ट आपल्याला या ठिकाणी दिसत नाहीये. याचा परिणाम काय होतोय तर आपल्याला मिळणारे जे अपेक्षित उत्पन्न आहे ते अपेक्षित उत्पादन हे निश्चितपणे वाढून मिळेल. पण ह्या सगळ्या गोष्टी आपण कोणत्या तरी एका प्रोडक्टवरती डिपेंड राहून करू शकत नाहीये, तर सगळ्या खतांचं आपल्याला संतुलन करून ते करावं लागेल. मात्र मी आवर्जून मल्टीप्लायरचा का उल्लेख करतोय, तर मल्टीप्लायर मी एकदा पाण्यातून सोडलं, त्याच्यानंतर मी खताच्या माध्यमातून सोडलं, नंतर मल्टीप्लायर आणि ऑल क्लिअर याची मी फवारणी घेतली. आता त्याचा नेमका काय परिणाम झाला हा मला तुम्हाला सांगायचा आहे. तर त्याचा मित्रांनो परिणाम असा झाला की माझी ही शेतातील जमीन आहे, ही जमीन संपूर्णपणे भुसभुशीत झालेली आहे. या प्रत्येक गड्ड्याच्या जर असं आपण जर साईडला बघितली, माती उकरून बघितलं तर संपूर्णपणे माती अशी जशी चहाची पावडर असते त्याप्रमाणे झालेली आहे. मला या अजब वाटल्यानंतर मी ती माती अशी उकरून बघितली. ती अशी उकरल्यानंतर मला त्याच्या खाली जे शेतकऱ्याचा मित्र समजला जातोय ते गांडूळ, हे गांडूळ आणि त्याची विष्ठा प्रत्येक गड्ड्याच्या जवळ तुम्हाला गांडुळाची विष्ठा ही शंभर टक्के भेटेलच. आणि त्याचबरोबर गांडुळाचं कल्चर, लहान लहान गांडूळ आणि त्या मोठे गांडूळ असे या गड्ड्याच्या भोवती जमा झालेले दिसले. असं एका गड्ड्याला दिसल्यानंतर मी बारकाईने संपूर्ण शेताचं निरीक्षण केलं तर माझ्या असं लक्षात आलं की संपूर्ण शेतामध्येच या गांडुळांची प्रोसेस जी आहे ते प्रोसेस सुरू झालेली आहे. मला खरं सांगताना आनंद वाटेल की हे जे प्रोडक्ट आहे ते प्रोडक्ट आता जर आपण वापरलं तर तुम्हाला येत्या एक एक मला पहिल्या वर्षी असा अनुभव आला, पण एक दोन वर्षात आपल्याला उत्पन्न तर वाढवून मिळलं, त्याचबरोबर आपल्याला जी जमीन आहे ही जमीन सुद्धा कसदार राहील आणि येणाऱ्या भविष्यात सुद्धा उत्पादन आपल्याला अधिकच मिळेल. म्हणजे जरी समजा आपण रासायनिक खतांचे डोस वगैरे कमी केले तरी सुद्धा चालू शकते. पण मित्रांनो, मी सांगितल्याप्रमाणे की हे प्रोडक्ट जसं वापरलं आपण त्याच्यामुळेच असं घडतंय. फक्त मी हे सांगू शकतो की जमीन भुसभुशीत होते, दिलेले आपण सर्व अन्न घटक संपूर्णपणे पिकाला पोहोचवण्याचं काम हे प्रोडक्ट करतं. मात्र जसं आपल्याला संपूर्णपणे एक चांगल्या पोषक आहाराची गरज असते तशी या पिकाला गरज असते. ते संपूर्ण जर तुम्ही त्या पिकाचं पोषण करत असाल तर ते पोषण पोहोचवण्याचं काम हे आपल्याला प्रोडक्ट करत असतं. म्हणून सांगतो की इतर तुमच्या रासायनिक खताबरोबरच या प्रोडक्टचा तुम्ही जरूर वापर करा, जेणेकरून हे तुम्हाला चांगल्या पद्धतीचं पीक जसं मला आता मिळालं आहे त्या प्रकारचं आपल्याला पीक मिळू शकतं. म्हणून मी आवर्जून शेतकऱ्यांना विनंती करतो की मल्टीप्लायरचा तुम्ही निश्चितपणे वापर करा आणि आपल्या उत्पादनामध्ये भरघोस अशी वाढ करून घ्या. धन्यवाद.